Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
निफाड 2 तासात आत्महत्येचा इशारा, प्रशासनाची धावपळ, 15 वर्षाचा शेतरस्ता वाद मिटला. निफाड तालुक्यातील धानोरे येथे 2 तासात आत्महत्या करण्याचा इशारा देणारा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर महसूल व पोलीस प्रशासनाने तातडीने दखल घेतली. या तत्पर हस्तक्षेपामुळे गट क्रमांक 124 मधील शेतजमिनीचा तब्बल 15 वर्षापासून सुरू असलेला वहिवाटी रस्त्याचा वाद अखेर शांततेत तात्पुरता निकाली काढण्यात आला. धानोरे येथील दत्तात्रय संपत तासकर या युवकाने व्हिडिओद्वारे आपली व्यथा मांडत शेतरस्ता बंद केल्याने शेती पडीक झाल पडल्याचा, सामायिक विहिरीचे पाणी मिळत नसल्याचा तसेच कुटुंबाला धमक्यांचा सामना करावा लागत असल्याचा आरोप केला होता. न्याय न मिळाल्यास 2 तासात आत्महत्या करण्याचा गंभीर इशाराही त्याने दिला होता. व्हिडिओचे गांभीर्य लक्षात घेत लासलगाव पोलीस ठाण्याचे प्रभारी भास्करराव शिंदे यांनी तातडीने घटनास्थळी भेट दिली. हे प्रकरण महसुली स्वरूपाचे असल्याने निफाडचे तहसीलदार विशाल नाईकवाडे यांचे मार्गदर्शनाखाली महसूल व पोलीस प्रशासनाने समन्वय साधत दोन्ही बाजूंची सविस्तर चर्चा घडवून आणली. तहसीलदार, पोलीस, ग्राम महसूल अधिकारी, पोलीस पाटील व ग्रामस्थांच्या उपस्थितीत अनेक तास चर्चा झाल्यानंतर कायद्याच्या चौकटीत व शांततेच्या मार्गाने शेतरस्त्याचा वाद तात्पुरता मिटविण्यात आला. पुढील कायदेशीर निर्णय होईपर्यंत कुणीही हस्तक्षेप करू नये असे स्पष्ट निर्देश प्रशासनाकडून देण्यात आले. प्रशासनाच्या वेळेवर घेतलेल्या निर्णयामुळे मोठा अनर्थ टळला असून पीडित शेतकऱ्याला तात्पुरता दिलासा मिळाला आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी निफाड तालुका प्रतिनिधी राजेश भडांगे, धानोरे.
मी दत्तात्रय संपत तासकर, राहणार धानोरा, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मी जवळपास 15 वर्षापासून वाद चालू आहे बांधावरून, त्याच्यानंतर रस्त्यावरून. 40 वर्षापासून आम्ही ज्या वहिवाटीच्या रस्त्याने जातो येतो त्याच्यावरती समोरील आरोपी बाबासाहेब माधव तासकर, ओमकार बाबासाहेब तासकर, आदित्य बाबासाहेब तासकर, वैशाली बाबासाहेब तासकर यांनी हे मला नेहमी रस्त्यावरती अडवतात. म्हणजे आज सकाळीसुद्धा अडवलं आणि मी 2 महिन्यापासून रस्ता बंद केला आहे. रस्ता सारखी अडवणूक करताय. ट्रॅक्टर म्हणजे जे वैती वावर आहे माझं ते सुद्धा नांगरून द्यायला ट्रॅक्टर रस्त्यावरून येऊन देत नाही. आज 2 महिने झाले तसा रस्ता बंद आहे. मी पोलीस स्टेशनला 2 महिन्यापासून जवळपास आत्तापर्यंत 3-4 वेळेस शिवीगाळ झाली. त्यांना सांगितलं तर ते कंप्लेंट पण दिल्या 2-3. त्याच्यानंतर मी ते मला का परवा दिवशी मी गेलो होतो तिथं पोलीस स्टेशनला कंप्लेंट वगैरे दिली. त्याच्यानंतर मी ते म्हणे महसूलला जा, तर महसूलला जवळपास म्हणजे तहसील कार्यालय म्हणजे महसूलमध्ये 1.5 वर्षापासून त्यांनी दाखल केलेलं आहे. म्हणे तिकून काही तुम्हाला प्रूफच आलं नाही. म्हटलं अहो तिथं गेल्यानंतर ते म्हणता एक तर भेटू देत नाही. ते खालचे अधिकारी आहे तेच म्हणतात साहेब नाही आहे, ते नाही, तारखेला जातो. एकही पण तारखेला त्यांनी समोर हजर केलं नाही किंवा म्हणजे मला त्यांच्यासमोर भेटू दिलं नाही आजपर्यंत. मग पैसे खाऊन त्यांनी भेटू दिलं नाही का काय? मी काल दिवसभर तिथं बसलो तर ते म्हणे साहेब नाही म्हणे इथं. तर मी महसूल कार्यालयामध्ये तहसीलमध्ये जवळपास दिवसभर बसलो तिथं महसूल का अधिकाऱ्यांसाठी भेटायसाठी, तर मला भेटू दिलं नाही तिथं. तर त्याच्यानंतर मी परत आज सकाळी रस्त्यावरून जात असताना परत अडवलं. आज माझ्या वावर जवळपास 2 महिन्यापासून खाली पडेले. तंटामुक्तीचे सर्व येऊन गेले. त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला मी 2-3 वेळेस कंप्लेंट दिल्या. आजपर्यंत माझं रान खाटं आहे आणि माझं रान खाटं आहे आज. आणि तुम्हाला सांगतो 3 वर्षापूर्वी मला मारलं होतं. तर तसपासून विहीर स्वतः तो एकला समायकी विहीर 3 वर्षापासून माझ्या शेतीला पाणी नाही आहे. त्याच्यानंतर मला मारलं, माझ्या मंडळीला 2.5 महिन्याची गरोदर आहे हे माहीत असताना तिच्या पोटामध्ये लाता बुक्क्या बाबासाहेब माधव तासकर यांनी मारल्या व त्याचे मुलंही होते दोन्ही, त्यांनी तिथं घराजवळ तिला मारलं. त्याच्यामुळं तिचं नाशिक सिव्हिलला ते झालं, अबोर्शन झालं. आज परिस्थिती अशी झाली का मला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही, अशी परिस्थिती माझ्यावरती आणून ठेवली आहे. मी पोलीस स्टेशनला वारंवार जातो आहे. त्याच्यानंतर मी पार मुंबईपर्यंत म्हणजे आपले हे असतील तहसील कार्यालय, SP Niphad office, सर्व ठिकाणी अर्ज केले. प्रत्येक ठिकाणी एकही ठिकाणी राहिलं नाही का अर्ज केला नाही का किंवा काही केलं नाही. मी त्यांना वारंवार आत्महत्येचे इशारे देऊनसुद्धा त्यांनी माझा आजपर्यंत जवळपास 2 महिने झाले शेती डायरेक्ट पडीत आहे आज. आणि समोरील मला डायरेक्ट कुरडी कोयत्याशिवाय डायरेक्ट आत्ता पण सकाळी कुरडी कोयते घेऊन धावले. तर मला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. तर या आत्महत्येला माझ्या कारणीभूत म्हणजे मला आत्महत्या करायला प्रवृत्त करणारे बाबासाहेब माधव तासकर, ओमकार बाबासाहेब तासकर, वैशाली बाबासाहेब तासकर, आदित्य बाबासाहेब तासकर, तसेच महसूलचे अधिकारी हे सगळे जबाबदार आहेत. आणि मी आता आत्महत्या केल्याशिवाय राहत नाही. आता मी समोरील इथं विहीर आहे, या विहिरीमध्ये आता 2 तासामध्ये आत्महत्या करण्याचं म्हणजे मी जवळपास 15 वर्षापासून हे वादामध्ये 15 वर्षापासून मी वादामध्ये अक्षरशः ते झालं आहे. वडील वारल्यापासून माझा रस्ता अडवणूक होते, ते होते. आणि अक्षरशः इथं गट नंबर 124मध्ये अजून आत्यांचे पण नाव आहे. 1 एकरावरती, त्याच्या बिघ्यावरती, माझ्या बिघ्यावरती अक्षरशः आत्यांचे नावं असताना सुद्धा मला आता पण शासनाने एवढा पण अधिकार आहे त्यांच्याकडे का मला सुद्धा आत्तासुद्धा वाटणी खालतिली किंवा वरतिली करून देऊ शकतात ते. तरी पण ते कोणताही ठाम निर्णय घेत नाही आहे. त्याच्यामुळं माझे असेच 15 वर्ष घालून आणि मला आत्ता आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. माझी शेती जवळपास खाटी, आज जवळपास 25 ते 30 लाखाचं माझं नुकसान झालं. याला सगळं जबाबदारी आहे समोरील आरोपी बाबासाहेब माधव तासकर, वैशाली बाबासाहेब तासकर, ओमकार बाबासाहेब तासकर. तसेच त्यांना जेव्हा माझ्या पत्नीला मारलं होतं तेव्हा मला मारलं होतं, तेव्हा जेव्हा जे जामीन झालेले त्यांना ते सुद्धा त्यांच्यावरती सुद्धा कारवाई करून त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. त्यांनासुद्धा ज्या आरोपींना बुवा सोडून आणलंय का बुवा हे सुधारतील म्हणून, तर त्यांनासुद्धा फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आणि मी वारंवार सगळ्या ठिकाणी निवेदनं दिलेले आहेत, सगळं केलेलं आहे का बुवा मला सारखी अडवणूक होती, माझी शेती आता खाटी पडली आणि यांना बाबासाहेब माधव तासकर तसेच त्यांच्या मुलांना जे जामीन झालं आहे त्यांनासुद्धा त्यांच्यावरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे का बुवा यांना सोडून आणलं त्यांनी, बुवा समजत का बुवा आम्ही यांची गॅरंटी घेतो का या आजपासून इथून वागणार नाही असे, त्यांच्यावरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे. आज 15 वर्षापासून मला त्रास आहे. मला अक्षरशः माझ्या म्हणजे आई व मी व पत्नी अक्षरशः काचामध्ये जगतोय. माझ्या आईला मारलं, आईला मारलं आहे, माझ्या पत्नीला पण मारलं आहे, मला पण मारलं आहे, सगळ्यांना म्हणजे सगळ्या केसेस चालू आहे कोर्टामध्ये, तरी पण महसूलला पण केस चालू आहे. आणि वारंवार मी जेव्हा माझ्यावर मारहाण होते तेव्हा पण मी दाखल करतोय, पण कुठलाही प्रकारचा कुठेही ते यांच्यावरती या नंगट दांडगटशाही लोकांवरती कारवाईच होत नाही. तेव्हा याच्यावरती सगळे जबाबदार आहेत जे बाबासाहेब माधव तासकर, वैशाली तासकर, ओमकार तासकर, आदित्य तासकर, तसेच ज्यांनी यांना ते केलं सोडून आणलं तेही तेवढेच जबाबदार यांना मला आज मृत्यूच्या मुख्यापर्यंत नेणारे त्यांनासुद्धा त्यांच्यावरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे, हीच ते करतो. आणि माझं जे नुकसान झालं आहे ते सुद्धा माझ्या घरच्यांना मिळावा ही अपेक्षा करतो आणि मी इथं आत्मदहनाचा ते करतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.